सबस्क्राईब करा RJ कट्टा चॅनलला आणि बेल आयकनला प्रेस करा लाईफ चेंजिंग व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे RJ कट्टा चॅनलवर. आज मी तुम्हाला Dale Carnegie यांचे पुस्तक How to Win Friends and Influence पीपलमधून पाच प्रिन्सिपल सांगणार आहेत, ज्यांच्या मदतीने तुम्ही कोणाच्याही मनात जागा मिळवू शकता. आता तुम्ही विचार करत असाल की हे तर खूप कठीण काम असेल, पण असे काही नाही आहे. तुम्हाला फक्त पाहिजे योग्य माइंडसेट. Carnegie यांचे हे पुस्तक एकोणीसशे छत्तीसमध्ये प्रकाशित झालेले होते, पण या पुस्तकातील प्रिन्सिपल नेहमीप्रमाणे आज पण पूर्णपणे प्रभावशाली आहेत. तर चला सुरुवात करूया. प्रिन्सिपल नंबर एक, जर तुम्हाला वाटत असेल की लोकांनी तुम्हाला पसंत करावे तर लोकांना क्रिटिसाइज करू नका. लोकांना क्रिटिसाइज केल्याने आणि त्यांच्या चुका काढल्याने त्यांच्या वागणुकीत बदल नाही होत आणि यामुळे ते काही शिकतसुद्धा नाहीत, कारण की माणूस कारणांमुळे नाही तर भावनांमुळे चालतो. आणि असे असू पण शकते की तुमचे क्रिटिसिझम एकदम योग्य पण असेल तरीसुद्धा त्याचा तेवढा परिणाम नाही होत जेवढा तुम्हाला हवा असतो. तुम्ही ज्यांना क्रिटिसाइज कराल ते तुमचं कधीच नाही ऐकणार, कारण की ते तुमच्या या वागण्याला आक्रमक दृष्टीने घेतील. त्यांना असे वाटेल की तुम्ही त्यांनाच बोलत राहता आणि अशा वेळी ते लगेचच स्वतःचा बचाव करायचा प्रयत्न करतील. क्रिटिसाइज करून कदाचित तुम्ही तुमच्या मनातील राग बाहेर काढून टाकणार, पण दूरचा विचार केला तर यात तुमचे फक्त आणि फक्त नुकसानच आहे. लोक तुम्हाला पसंत नाही करणार. बहुतेक यशस्वी लोकांनी ही सवय बनवली आहे की ते कधीही कोणालाही एकदम डायरेक्ट ओपनली क्रिटिसाइज नाही करत. बेंजामिन फ्रँकलिन यांनी त्यांच्या यशाचे सिक्रेट सांगितले होते की ते कधीही कोणालाच क्रिटिसाइज करत नव्हते. अब्राहम लिंकन हे त्यांच्या विरोधकांना ओपनली क्रिटिसाइज करायचे. एकदा त्यांच्या क्रिटिसिझमला त्रासून त्यांच्या एका विरोधकाने त्यांना तलवारीने लढण्याचे चॅलेंज दिले. यामुळे लिंकन घाबरले. त्यांना वाटले की यार, ही क्रिटिसिझम करण्याची सवय तर माझ्या जीवावर बेतली. त्यानंतर त्यांनी लोकांना क्रिटिसाइज करणे बंद केले. विपरीत सिव्हिल वॉरच्या वेळी जे लोक विरोधकांच्याबद्दल वाईट बोलायचे त्यांना लिंकन बोलले की त्यांच्याबद्दल वाईट बोलू नका, कारण की जर आपणसुद्धा त्यांच्याप्रमाणे त्यांच्या परिस्थितीत असतो तर आपणसुद्धा त्यांच्याप्रमाणेच असतो. लोकांना क्रिटिसाइज करणे खूप सोपे आहे, पण त्यांना माफ करण्यासाठी खूप मोठी हिंमत लागते. तर तुम्हाला वाटत असेल की लोकांनी तुम्हाला पसंत करावे तर तुम्ही लोकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या चुकांना स्वीकारा आणि तुम्ही एक नियम बनवा की तुम्ही कधीही ओपनली कोणाला क्रिटिसाइज नाही करणार, कारण हे क्रिटिसिझम तुमच्यासाठी वाईट आहे. प्रिन्सिपल नंबर दोन, जर तुमच्याकडून एखादी चूक झाली तर लगेचच ती मान्य करा, तिचा स्वीकार करा. चुका आपल्या सगळ्यांकडूनच होतात. जर तुमच्याकडून पण एखादी चूक झाली आहे आणि जर तुमच्यावर रागावण्यासाठी आणि तुम्हाला कमीपणा दाखवण्यासाठी कोणीतरी तयार बसला असेल तर त्या व्यक्तीला तुमच्या बाजूने वळवण्यासाठी एक सर्वात सिंपल मार्ग आहे की तुम्ही लगेचच आणि पारदर्शकपणे तुमची चूक मान्य करा.
हे कसे काम करते आता ते बघूया. लेखक डेल कार्नेगी यांच्या घराजवळ एक जंगल होते. ते दररोज त्यांच्या कुत्र्यासोबत तिथे चालायला जात असे आणि त्यांना सवय होती की ते त्यांच्या कुत्र्याला कधीच साखळीने बांधत नव्हते आणि जंगलामध्ये कोणी येत जात पण नसे, त्यामुळे याची कधी आवश्यकता पण भासली नाही. एकदा एक पोलीस तिथे आला आणि त्याने बघितले की लेखकाने त्याच्या कुत्र्याला मोकळे सोडले आहे. त्याने लेखकाला ओरडून बोलायला सुरुवात केली की तुम्ही तुमच्या कुत्र्याला साखळीने का नाही बांधले, तुम्हाला माहिती आहे का की हे बेकायदेशीर आहे म्हणून. यावर लेखकाने उत्तर दिले की हो, मला माहिती आहे, पण मला असे वाटते की हा कुत्रा इथे कोणाला त्रास नाही देणार. या उत्तरावर तो पोलीस अजून भडकला आणि बोलायला लागला, तुम्हाला काय वाटते आणि काय नाही याच्याशी कायद्याला काही घेणं देणं नाही. हा एक प्राणीच आहे, जर बिघडला तर एखाद्या लहान मुलाला चावू शकतो किंवा कोणालाही त्रास देऊ शकतो. यावेळी मी तुम्हाला सोडून देतोय, पण पुन्हा असे घडले तर मी तुम्हाला आणि तुमच्या कुत्र्याला कोर्टापर्यंत नक्कीच पोहोचवेल. लेखकाने ही चुकी पुन्हा न करण्याचे वचन दिले. काही दिवस तर हे वचन पूर्ण केले, पण त्यानंतर पुन्हा सवयीनुसार कुत्र्याला पुन्हा मोकळे सोडले. पुन्हा त्याच पोलिसांनी त्यांना बघितले. यावेळी लेखक पूर्णपणे अडकले होते. पोलिसांनी काही बोलायच्या आधीच लेखकाने बोलायला सुरुवात केली की मला माफ करा साहेब, तुम्ही मला पुन्हा पकडले, मी माझी चूक मान्य करतो. आता मी कोणतेही कारण देऊ इच्छित नाही. तुम्ही मला पहिलेच वॉर्निंग दिली होती, पण चुकी माझीच होती की मी तुमच्या बोलण्याला सिरियसली नाही घेतलं. यावर पोलीसवाला हळू आवाजात बोलला की मला माहिती आहे की सर्वांना त्यांच्या कुत्र्याला न बांधता फिरवायला खूप आवडते, खास करून तेव्हा जेव्हा जागा एकदम रिकामी असेल. तेव्हा लेखकाने उत्तर दिले, सर चांगलं वाटून काय होतं, मी तर बेकायदेशीर वागलो आहे. पोलीस बोलला की इतका छोटासा आणि चांगला कुत्रा कोणाला काय त्रास देऊ शकतो? मला असे वाटते की तुम्ही माझ्या बोलण्याला खूपच जास्त सिरियसली घेतलं आहे. तुम्ही तुमच्या कुत्र्याला घेऊन जाल आणि आपण दोघे या गोष्टीला विसरून जाऊ. ही लेखकाच्या जीवनातील खरी घटना होती. तो पोलीसवाला लेखकावर दबाव टाकून स्वतःला महत्त्वपूर्ण असल्याचं सिद्ध करत होता. पण जसे लेखकाने त्याची चूक कबूल केली तेव्हा त्या पोलीसवाल्याने पण त्याचा गर्व बाजूला ठेवून दयाळूपणा दाखवला. जर लेखक त्या पोलिसासोबत भांडत बसला असता आणि स्वतःच्या गोष्टीवर अडून बसला असता तर कदाचित रिझल्ट काहीतरी वेगळा असता. तसं पण भाऊ, पोलिसांसोबत भांडण नाही करायला पाहिजे, मग ते कोणत्या पण देशाचे असो. तर आता तुम्हीसुद्धा ही टेक्निक वापरून बघा. जर तुम्हाला कोणी तुमच्या चुकीवर ओरडणार असेल तर त्याआधीच तुम्ही तुमची चूक कबूल करा आणि स्वतःबद्दल वाईट बोलायला सुरुवात करा. तुम्ही तुमच्या सर्व चुकांना मनापासून स्वीकारा ज्यांच्यामुळे तुम्ही ओरडा खाणार आहात. जर तुम्ही असे कराल तर जो तुम्हाला ओरडणार आहे तो तुमच्याप्रती नम्र होऊन जाईल आणि तुम्हाला माफ करून टाकेल, जसे त्या पोलीसवाल्याने केले होते. शंभरमधून नव्याण्णव वेळा असेच होईल. प्रिन्सिपल नंबर तीन, जर तुम्हाला वाटत असेल की लोकांनी तुमची मदत करावी तर तुम्ही त्यांची प्रशंसा करा.
आपल्या सगळ्यांनाच वाटते की लोकांनी आपली आपल्या कामासाठी प्रशंसा करावी, आपली तारीफ करावी. आपली झालेली प्रशंसा ही सगळ्यांनाच आवडते. तारीफ आणि प्रशंसेची इच्छा माणसाकडून कठीणातले कठीण काम करून घेते. प्रशंसेसाठी लोक उंचातले उंच पर्वत चढून जातात, जगप्रसिद्ध ग्रंथ लिहितात. एक विद्यार्थी परीक्षा टॉप करतो हा विचार करून की त्याचे पालक त्याची प्रशंसा करतील. तर यातून आपण काय शिकलो? तर वाईट कामासाठी शिक्षा करण्याच्या तुलनेत चांगल्या कामासाठी प्रशंसा करणे हे एक मोठे बक्षीस आहे. तर तुम्हाला कोणाकडून तुमचे काम करून घ्यायचे असेल तर हे निश्चित करा की त्यांना माहीत असेल की तुम्ही त्याची नेहमी प्रशंसा करता, ना की त्यांच्याबद्दल वाईट बोलता. लोकांची प्रशंसा करण्यासाठी तुम्ही साध्या सोप्या शब्दांचा वापर करू शकता, जसे की thank you, I am sorry. लोकांची खरी प्रशंसा करायला शिका. तुम्ही जर खोटी प्रशंसा कराल तर समोरच्याला कळून चुकेल आणि तुमची ही प्रशंसा काही कामाची नाही राहणार. आपल्याला समजते की कोण आपली खरी प्रशंसा करतोय आणि कोण आपली खोटी प्रशंसा करतोय. आपल्याला माहीत असते की आपण किती पाण्यात आहोत ते. त्यामुळे जर तुम्ही कोणाची प्रशंसा करत आहात तर ती इमानदारीने करायला पाहिजे. ही इमानदारी आणण्यासाठी योग्य माइंडसेट असणे गरजेचे आहे. त्यामुळे जर तुम्ही लोकांना सिरियसली घ्याल आणि त्यांची रिस्पेक्ट कराल तर तुमच्यासाठी त्यांच्या कामाची प्रशंसा करणे अगदी सोपे होऊन जाईल. त्या बदल्यात ते तुम्हाला पसंत करतील, तुमच्यासोबत काम करायला त्यांना आवडेल आणि तुमच्यासाठी काहीही करायला ते नेहमी तयार राहतील. प्रिन्सिपल नंबर चार, जर तुम्हाला इंटरेस्टिंग बनायचे असेल तर दुसऱ्या लोकांसोबत प्रामाणिकपणे इंटरेस्टेड राहा. तर तुम्ही लोकप्रिय आणि इंटरेस्टिंग बनू इच्छिता तर बोलू नका, फक्त ऐकत राहा. इथे बोलू नका याचा अर्थ हा नाही की तुम्ही गप्प बसून राहावे. उलट समोरच्याला प्रश्न विचारा, त्यांना प्रोत्साहित करा त्यांच्याबद्दल सांगण्यासाठी. आणि ऐकण्याचा अर्थ हा आहे की जर तुम्ही एका डॉक्टरला भेटत असाल तर त्यांना विचारा त्यांचा सर्वात खास रुग्णांबद्दल. जर तुम्ही एखाद्या बासरी वादकाला भेटत असाल तर त्याला विचारा की तुम्ही इतकी छान बासरी कशी काय वाजवता. नाहीतर तुम्ही वाट बघत बसाल की कधी ते त्यांचे बोलणे संपवतील आणि तुम्ही सुरू व्हाल तुमचा इंटरेस्ट सांगण्यासाठी. मला तर फक्त बासरी आवडते, मला इंजिनिअरिंग आवडते, पेंटिंग तर मला येतच नाही. हे असे केले तर ते तुम्हाला जागेवरच रिजेक्ट करतील. त्यामुळे जर तुम्हाला लोकप्रिय बनायचे असेल तर ऐकणारे बना आणि दुसऱ्यांना प्रोत्साहित करा त्यांच्याबद्दल सांगण्यासाठी. प्रिन्सिपल नंबर पाच, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला भेटून लोकांनी चांगला अनुभव करावा तर स्माईल करा. आपले शब्द नाही तर आपली कृती सांगते की आपण दुसऱ्यांबद्दल काय विचार करतो. तर तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीला भेटायला जात असाल आणि तुम्ही त्यांना सांगू इच्छिता की तुम्हाला ते खूप आवडतात आणि त्यांना भेटून तुम्हाला खूप आनंद झाला आहे, तर एक स्माईल करा. आपण त्या लोकांकडे जास्त आकर्षित होतो जे आपल्याकडे बघून स्माईल करतात. जर आपण एखाद्या नवीन व्यक्तीला भेटत आहोत आणि तो आपल्याकडे बघून स्माईल करत आहे तर आपण आपोआप त्याला लाईक करू लागतो. एक लहान बाळसुद्धा आपल्याला बघून जेव्हा अचानक स्माईल करते तेव्हा आपल्याला त्या मुलावर अजून जास्त प्रेम येते.
तर तुम्हाला लगेचच लोकप्रिय बनायचे असेल तर तुम्हाला दुसऱ्यांना सांगावं लागेल की तुम्ही त्यांच्यासोबत जेव्हा असता तेव्हा तुम्ही किती आनंदी असता. यामुळे ते पण खूप आनंदी होतील. आणि हे सांगण्याचा एकदम सिंपल मार्ग आहे स्माईल. बघा, स्माईल केल्याने कोणाचं काही बिघडत नाही, उलट हे चांगलं फिलिंग देतं त्या सर्व लोकांना जे यात समाविष्ट आहेत. स्माईल करणारे पण, स्माईल बघणारे पण, सर्वजण. आणि स्माईल करण्याची पद्धत ही आहे की तुम्हाला कंटिन्युअस समोरच्याकडे बघून स्माईल करत नाही राहायचं आहे. स्माईल कधी करायचे आहे तर जेव्हा तुमचा आणि समोरच्याचा आय कॉन्टॅक्ट बनेल, जेव्हा ते तुम्हाला बघत असतील आणि तुम्ही पण त्यांना बघत असाल तेव्हा तुम्हाला स्माईल करायचे आहे. अगोदरच स्माईल करत त्यांना बघत नाही बसायचे. हे एकदम विचित्र वाटेल, त्यांना वाटेल की काहीतरी यात गडबड आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. मला आशा आहे की हे पाच प्रिन्सिपल तुमच्या खूप उपयोगी येतील. तुम्ही त्यांना तुमच्या आयुष्यात अप्लाय कराल आणि स्वतःमध्ये सकारात्मक बदल कराल. तर यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा दुसऱ्या लोकांसोबत, त्यांना पण एक चांगला व्यक्ती बनवण्यासाठी. आणि आपल्या आरजे कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओसाठी. Thanks for watching. नमस्कार.